मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. 4 किलो बुक्का होता, म्हणजे मिरची पावडर, त्यासाठी मी हा मसाला करणार आहे. तर 4 किलोसाठी मी प्रमाण कसं मसाल्याचं घातलं, किती किती काय काय घातलं ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन आणि तिथे जाऊन तुम्ही वाचा. जर तुम्हाला आमच्या कोल्हापूरच्या घरगुती चटणीचं प्रमाण हवं असेल तर. हे बघा, आपली देवपूजा पण झालेली आहे, भांडी ओटा वगैरे झालेला आहे, कारण चपाती भाजी झालेली आहे. आता आपण गरम गरम भात लावूया. कसं मिलवर काढल्यामुळे खडे वगैरे नसतात, पण त्यांनी घेताना पाकडून आणि निवडून घेतलेलं जरा हात फिरवलं की बरं असतं. ते कसं मी पावडर लावून ठेवलेली आहे, त्यामुळं 2 वेळा पाण्यातनं धुवून घेतलं आणि त्यानंतर चांगलं पाणी घालून आपण भात लावूया. आणि मी भातात मीठ घालते, तुम्ही पण भातात मीठ घालते का? माझ्या सासरी त्यांनी घालत नाहीत भातात मीठ, तसंच करायची सवय आहे त्यांना. आणि मला मात्र भातात मीठ घालायला लागते. तर इथे माझी डाळ रात्रीची थोडीशी शिल्लक आहे, मी गरम करून घेते, म्हणजे कसं गरमीनं खराब होत नाही.
काय नाही, भांडे. चला तर आपण लोडझाड करून घेऊ. ज्वारीचं दळप घालायचं आहे, दळप गिरणगाव. कपडे बाहेरचे वाळलेले आणलेत, हे तर सगळी घडी घालायची आहेत. चला तर या पटकन ही सगळी कपडे घडी घालूया आपण. ये रे पिल्या, चला वर या. आता माझं सगळी घरातली कामं आवरलेले. दुपारचं साधारण कनी 1:30 काय 1:45 वाजलेत काय माहीत. आणि आता मला थोडंसं मार्केटला जायचं आहे, म्हणजे मला चटणी मिसळायची आहे, त्यासाठी मला खडे मसाले म्हणजेच गरम मसाले आणायचे, म्हणून थोडंसं आवरून आता बाहेर जाऊन येते. आणि ते पिल्लू बघितलंस मी घरात कुठं पण फिरू दे कनी, हा माझ्या मागून असतोयच. आणि मी आता एक तासभर बाहेर गेलेली तर कनी ओरडत होता घरात, अजिबात राहायला बघत नाही. तर चला आता बाजार करून येऊया. म्हणजे आल्यानंतर कनी मला भाजायला घ्यायचं होतं, कारण कसं खोबरं वगैरे चिरायला कनी वेळ लागतो आहे. तर मग पलीकडल्या काकू पण म्हटल्या की तू मसाला भाजतपर्यंत मी तुला खोबरं चिरून देते, मला हाक मार. त्यामुळे मी कनी मसाला घेऊन आले आणि कनी इथं गरम मसाला मी भाजतपर्यंत काकूने खोबरं बारीक चिरून दिलं. कसं सगळं व्यवस्थित भाजून नेलं कनी की बरं पडते. त्यानंतर अजून मला मी म्हणजे आज चटणी मिसळायला जाणार नाही, उद्या सकाळी जाईन. आणि इथे माझं आता संध्याकाळी, कारण कसं आता हे भाजायला वगैरे मला 6, 6:30 वाजतील आणि मग त्यानंतर कसं मग घरातलं जेवण वगैरे आवरायला पाहिजे. मग गिरणीला गेल्यानंतर परत 2 तास जातात. त्यामुळे मी हे सगळं मसाला म्हणजे खडे मसाले कनी तेलामध्ये थोडं भाजून घेणार आणि खोबरं, तीळ, हे सगळं धनं म्हणा, जिरं हे सगळं कोरडं भाजून घेते आणि बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे कसं खमंगपणा येतो.
जवळजवळ सगळा मसाला कनी माझा कोरडा पण भाजून झाला आहे आणि तेलातला पण भाजून झाला आहे. अजून आता थोडासा फक्त शेवटचं बाकी आहे.
तमालपत्री आणि कस्तुरी मेथी.
अवतार तर कसं कसं झालं आहे. असं आता गार करून कनी ह्या डब्यामध्ये घालून ठेवायचं, म्हणजे असाच डबा उचलून न्यायला. मी चा तर अजून कांदा चिरायचा आहे. तो कांदा सकाळी मी भाजी करायला नेणार आहे आणि मिरची मिसळायला, चटणी मिसळायला. तर मी आता फक्त गरम मसाला म्हणजे कोरडं तीळ वगैरे की ते भाजून आता गार करून ठेवणार आहे. हा गरम मसाला पण गार झाल्यानंतर हे डबा पॅक करून ठेवणार आणि कांदा तेवढा सकाळी चिरून भाजून त्यावेळी न्यायचा. आणि अजून तेल कडवून आता हे सगळं मसाला भाजून झाल्यावर कनी तेल कडवून गार करून ठेवणार. आणि माझा
थंडी वाढले तर ए पिलू चला बाहेर, चला बाहेर. नील, ए नील, त्याला जरा पेडिग्री घाल की.
आणि लगेच रुसायचं नाटक करतोय, खरं हालत एवढा नाही, तिथेच बसणार. मी काय किचनमध्ये करायला लागले की किचनमध्ये आलाच. जोपर्यंत माझं इथलं काम आवरत नाही का नाही हा गडी इथंच मुराळे म्हणायचा, जिथं जाईल तिथं मागून असतो. होय पिल्या, हे पिल्या, पिल्लू, रुसायचं नाटक एक नंबर.
बस तिथंच बस, तिथंच बस, बसा तिथंच.
त्यानंतर मला का नाही इथे 7:30 वाजले असतील आणि नीला फक्त चहाच दिलेला, त्यामुळे त्याला भूक लागलेली आणि जेवण पण अजून सुरुवात केली नव्हती, कारण मसाला भाजला आहे, भाजायचा, त्यानंतर सगळं झाडू मारलं, भांडी घासली, त्यामुळे वेळ झाला. म्हणून मी इथं त्याला मॅगी करून देते. मॅगी तर कुठलं 5 मिनिट म्हणत म्हणत अर्धा तास जाते ते मॅगी करायलाच, कारण त्याची तयारी आणि ते शिजत पण नाही. 5 मिनटं फक्त म्हणतात पण काय होत नाही अजिबात, अर्धा तास माझा गेलाच. आणि त्यानंतर मग काय असं मॅगी सगळ्यांनीच खाल्ल्यामुळं भूक पण गेली आणि म्हणजे जास्त भूक नव्हती, त्यामुळं कसं मग मी नंतर खिचडी भात, पापड आणि ताक असं ठेवलं होतं, त्यामुळे मी भाकरी वगैरे काय केली नव्हती. या मस्तपैकी मॅगी खायला. आणि मॅगीची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओला का नाही टाकलेली आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आणि हे दुसऱ्या दिवशी बघा मी मिसळून आलेलं आहे चटणी. दुसऱ्या दिवशी मी दुपारी गेली होती कांदा वगैरे चिरून भाजून झाल्यानंतर. आत्ता थोडीशी लालच दिसते कॅमेऱ्यात, नाही तर खरोखर का नाही ह्याच्यापेक्षा डार्क अशी दिसते. आणि मस्तपैकी अशी मुटका होणारी आणि तेलकट चटणी झालेली आहे आपली. आणि बघा ते डंगात का नाही डबा अडकला, त्यामुळे असं चपटूनच बसला डबा माझा.